Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. विवाहितेला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी झालेल्या शिक्षेत पती व सासूस मुंबई उच्च न्यायालयातून जामीन मंजूर. पूजा दत्तात्रय शिवशरण, वय तीस, राहणार सोलापूर, हिच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी झालेल्या शिक्षेत पती दत्तात्रय राम शिवशरण व सासू चंदाबाई राम शिवशरण, वय साठ, राहणार सोलापूर यांना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रकाश नाईक यांनी अपिलात जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी की मयत पूजा हिचे लग्न दत्तात्रय यांच्यासोबत दोन हजार दहा साली झाले होते. लग्न झाल्यापासून नवरा दत्तात्रय हा काही काम करत नव्हता. तो दारू पिऊन तिला मारहाण करत होता. तर सासू चंदाबाई ही लग्नात दिलेले सामान चांगले नाही म्हणून तिला जाचहाट करत होती. त्या जाचहाटीस कंटाळून दिनांक बारा नऊ दोन हजार सोळा रोजी तिने आत्महत्या केली होती. अशा आशयाची फिर्याद मयत पूजा हिची आई लक्ष्मी क्षीरसागर हिने जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दाखल केली होती. त्यावर सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात सदरच्या खटल्यात पती दत्तात्रय यास आठ वर्षाची तर चंदाबाई हिला सात वर्षाची शिक्षा न्यायालयाने ठोठावली होती. त्यावर दत्तात्रय व चंदाबाई यांनी मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत सदर शिक्षेविरुद्ध अपील केले होते. त्या अपिलामध्ये जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. अर्जाच्या सुनावणीच्या वेळेस ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात फिर्यादीने दिलेले फिर्याद ही उशिरा दाखल केली आहे. तसेच साक्षीदारांच्या जबाबात विसंगती असल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. त्यावरून न्यायाधीशांनी वीस हजार रुपयांच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर केले. यात अपिलार्थीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे, ॲडव्होकेट उत्तम अलदर, ॲडव्होकेट सहदेव भडकुंबे यांनी सरकारतर्फे एच जे देडिया यांनी काम पाहिले.
विवाहितेस आत्महत्येस प्रवृत्त केल्या प्रकरणात सासू व पती यांना मुंबई उच्च न्यायालयातून अपिलामध्ये जामीन मंजूर झाला. या प्रकरणातील माहिती अशी: पूजा दत्तात्रय शिवशरण हिचे लग्न पती दत्तात्रय यांच्याबरोबर दोन हजार दहा साली झाले होते. पती दत्तात्रय हे काही कामधंदा करीत नसून दारू पिऊन पत्नीचा चारित्र्यावर संशय घेऊन तीस मारहाण करीत असे व तिची सासू लग्नामध्ये मानपान बरोबर केला नाही म्हणून तीस त्रास व जाचहाट करीत असे. या त्रासास व जाचहाटास कंटाळून पूजा हिने बारा सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येस जबाबदार व आत्महत्येस प्रवृत्त केले म्हणून पती दत्तात्रय, सासू चंदा यांच्यावरती मयताची आई लक्ष्मीबाई यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली होती. सदर गुन्ह्यामध्ये तपास झाल्यानंतर चार्जशीट दाखल करण्यात आली व सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय येथे खटला चालला. खटल्याच्या अखेर सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयाने पती दत्तात्रय व सासू चंदा यांना three zero six I P C व four ninety eight A I P C या कलमांअंतर्गत दोषी धरून त्यांना आठ वर्ष व सात वर्ष सक्त मजुरीची सजा ठोठावण्यात आली होती. सदर शिक्षेच्या विरुद्धात आम्ही मुंबई उच्च न्यायालयात आरोपींच्या वतीने अपील दाखल केला. सदर अपिलाच्या मध्ये आम्ही जामिनाचा अर्ज दाखल केला होता. सदर अर्जाच्या सुनावणीच्या दरम्यान आम्ही फिर्याद ही उशिरा दाखल केली गेली असून साक्षीदारांच्या जबाबामध्ये विसंगती आहे हे सर्व मुद्दे न्यायमूर्तींच्या पुढे आणले. ते मुद्दे ग्राह्य धरून न्यायमूर्तींनी अपीलच्या पेंडिंग असताना पती दत्तात्रय व सासू चंदा यांना जामीन मंजूर केला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.